एक तास एवढा जबरदस्त अवकाळी पाऊस पडलेला आहे. आपल्या फार्मवरचे म्हणजे समोरचे जे पत्रे आहेत ते 3 ते 4 पत्रे उडालेले आहेत. आणि एक पत्रा तर तुम्हाला सांगतो, आणि इथं बघा अगदी हा खड्डा म्हणजे एक तासाच्या आतच भरला आपला जो किरड्याचा खड्डा आहे तो. इतका मोठा पाऊस गेली 4-5 वर्ष झाली मी बघितला सुद्धा नव्हता, कारण खूप जबरदस्त पाऊस, ते वारं वगैरे जबरदस्त होतं. इथला पत्रा उडून डायरेक्ट झाडात अडकलेला आहे. ह्याच्यावरूनच अंदाजा लावू शकता तुम्ही की पाऊस किती मोठा होता आणि वारं कसा कोण्या पद्धतीचं होतं. बघू शकता तुम्ही डायरेक्ट झाडात घुसलेला आहे. हे बघा इकडे एक पत्रा पडलेला आहे, हे बघा पत्रे वगैरे. एवढा जबरदस्त पाऊस झालेला आहे सध्या की म्हणजे मी सांगू सुद्धा शकत नाही. म्हणजे बघा हे आपलं नेपियर गवत लहान आहे तरी सुद्धा आडवं पडलंय, म्हणजे तितकं हाईट सुद्धा नाही त्याच्यावर त्याची, तरी सुद्धा पूर्ण आडवं पडलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि हे बघा ते पूर्ण खाली बघा, पूर्ण सुबाबूळ तर पूर्ण मग पाण्याखालीच आहे, तर काही विषयच नाही आपल्याकडं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दाखवतो आता दशरथ घासला म्हणजे धक्का बसेल, दशरथ घास येणार का नाही ते काय मी सांगू शकत नाही, कारण पाऊस खूप एवढा आपटून पडलेला आहे, म्हणजे जोरात पडलेला आहे, काय सांगता येत नाही. दशरथ घास बारीक पण बसू शकतो, कारण बघा तुम्हाला दिसत असेल संपूर्ण 4G bullet आता म्हणजे असं हे झालेलं आहे. ते येईल तो विषय वेगळा झाला. म्हणजे लहान असून सुद्धा जर का जर आडवा जर पडलेला असेल तर तुम्ही अंदाजा लावू शकता की पाऊस किती मोठा होता. आणि आता बघा सुबाबूळ अख्खी परत पाण्यात, आपली सुबाबूळ परत पाण्यात गेलेली आहे. अवघड झालेला आहे सीन, हे बघू शकता. आपल्या दशरथ घासाचं म्हणजे आहे व्यवस्थित, पाणी वगैरे थांबलेलं आहे दशरथ घासामध्ये. एवढा मोठा अवकाळी पाऊस आणि जबरदस्त पाऊस आतापर्यंत झालेला नव्हता. आणि आता विहिरीचं जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला दाखवतो मी, अगदी एका दिवसातच विहीर भरणार आहे आपली. हे बघा इथं बघू शकता तुम्ही, पाणी पडते पाईपातून आणि तिथून सुद्धा पाणी पडते. विहीर म्हणजे आता भरून एकदम हे होणार आहे आपली, नाद करायचं नाही विहिरीचा, कारण. आणि हे बघा हे गुळ्यावर वगैरे बटरा उडालेलं होतं, कारण एवढं जबरदस्त वारं होतं की मी सांगू शकत नाही तुम्हाला, एवढा जबरदस्त वारं होतं. आणि बऱ्याच जणांचा विषय असतोय बघा, प्रत्येकासाठी पावसाळा अवघडच असतंय, पण टेन्शन घ्यायचं नाही, तरी पण शेळीपालन सोपं आहे, <laughs> ताण घ्यायचं नाही शेळीपालनामध्ये. बघा पूर्ण इथं खोराक होता, थोडंसं भिजला आपल्या मका, पण काय नाही. तेव्हा पाणी वगैरे थांबलेलं आपल्या ह्याच्यामध्ये, खूप अवघड झालेलं आहे. आणि पिल्लं आता दाखवतो तुम्हाला, वरले पत्रे उडालेले आहेत. आणि हे बघा पिल्लं मस्त बसलेले आहेत खाली. जागा कोरडी असली ना कितीही पावसाळा असू द्या, व्यवस्थित काही नाही, व्यवस्थित संगोपन होते. ते बघा तिकडे बोकड आणि ते शेळी एकदम मस्त संगोपन आहे. आताच मोहरीचं तेल पाच दिलं 4-4 ml, त्याच्यामुळं काय ताण घ्यायचा नाही. आणि जबरदस्त आता हे पूर्ण पत्रे वगैरे लावून घेणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा कसलं जबरदस्त वार होतं. आणि ह्या पत्र्याचं मला नवल वाटते, डायरेक्ट झाडात अडकलेला पत्रा.
काढायला लागणार आता ते. तर ठीक आहे, तुमच्याकडे कशी पावसाची परिस्थिती आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि पावसाळा म्हणलं की थोड्याफार अडचणी येणारच, पण ताण घ्यायचा नाही, ओके होऊन जाते सर्व सर्व गोष्टी. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला.